shashikant shinde हे शरद पवारांचे एक निष्ठावंत आणि संघटनक्षम नेता असून ते कामगार संघटनांमधून पुढे आलेले आणि सतत पक्षाच्या बाजूने उभे राहिलेले नेते आहेत आणि यांचीच शरद पवारांनी त्यांच्या पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून नेमणूक केली आहे. दोन हजार एकोणीसच्या पक्षफुटीनंतर त्यांनी अजित पवारांच्या सोबत न जाऊन शरद पवारांचा विश्वास राखला आणि विधान परिषदेसाठी निवडून येऊन ही निष्ठा सिद्ध केली. त्यांचं हे अखंड साथ व वैयक्तिक निष्ठा हेच शरद पवारांसाठी निर्णायक ठरलं. राजकीय दृष्टिकोनातून पाहता शिंदेंची निवड पारंपरिक प्रतिष्ठेच्या पेक्षा कार्यक्षम नेतृत्वावर भर देण्याचा स्पष्ट धोरणात्मक निर्णय आहे. ते सातारा कोरेगाव या पश्चिम महाराष्ट्रातील मतदार वर्गाचे प्रतिनिधित्व करतात, जे प्रामाणिकपणे राष्ट्रीय काँग्रेसचा पारंपरिक गड म्हणून मानलं जातं. पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की इतर काही नेते आहेत जे प्रदेशाध्यक्ष पदासाठी आस लावून बसले होते. त्यामध्ये रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि राजेश टोपे या तीन अनुभवी आणि मातब्बर नेत्यांना प्रदेशाध्यक्ष पदाची आस होती. पण शरद पवार या मातब्बर नेत्यांना डावलून शिंदेंची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड केली. यामागचं राजकारण नेमकं काय आहे तेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. प्रदेशाध्यक्ष पदासाठी आस लावून बसलेले पहिले नेते म्हणजे रोहित पवार. रोहित पवार हे माजी सहकार मंत्री आणि पक्षप्रमुखांचे घराणे असून घराणेशाही आरोप आणि अजित पवार गटाच्या विभाजनानंतर सुसंवादाचे धोके पाहता शरद पवारांनी घरातील वारसाला वरिष्ठ पदावर नेण्यासाठी तर जरूर नकार दिला. त्याचबरोबर सुप्रिया सुळे राष्ट्रीय उपाध्यक्ष असल्याने घराण्याचा एक भाग उपलब्ध राहिला, परंतु प्रदेशाध्यक्ष पदावर घराणेशाही होईल यात चूक नाही, म्हणून शरद पवारांनी तो धोका टाळला. पण यामध्ये रोहित पवारांना डावलण्यामागं अजित पवारांनी शरद पवारांना दिलेला मोठा अनुभवच आहे. म्हणजेच काय तर रोहित पवार हे आमदार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचे नातू आहेत आणि आधीच घरामध्येच अजित पवारांनी वेगळा मार्ग पत्करलाय आणि त्यातच अजून एका घरातल्याच व्यक्तीला मोठं करणं शरद पवारांना परवडणारं नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे रोहित पवार यांचं वय पण कमी आहे, त्यामुळे त्यांचं नेतृत्व पक्षामध्ये असलेले सिनियर नेते स्वीकारतील का नाही हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहेच. आणि सध्या शरद पवार पक्षात उरल्या सुरल्या नेत्यांना खुश ठेवतायत, शिवाय पक्षातील नेत्यांचं मन जपतायत असं देखील दिसतंय. प्रदेशाध्यक्ष पदासाठी आस लावून बसलेले दुसरे नेते म्हणजे जितेंद्र आव्हाड. राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी नेतृत्वात्मक धुरा धरणारे जितेंद्र आव्हाड हे मुंबई, ठाणे या महापालिका निवडणुकीत खूप महत्त्वाचे ठरू शकतात. त्यांची आक्रमक शैली विरोधकांवर टोमणे हाणण्यासाठी प्रभावी ठरते. शिवसेना राजकीय कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या बनियान टॉवेल आंदोलनातही त्यांनी त्वरित आक्रमक भूमिका स्वीकारली होती. मात्र शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षासाठी आव्हानं वाढू शकतात. पवार यांनी आव्हाडांसमोर प्रदेशाध्यक्ष पदाचा निर्णय थेट घेणं शक्यतो टाळलं. त्याचं पहिलंच कारण असू शकतं ते म्हणजे आक्रमक नेतृत्वाचा धोका.
आव्हाड अत्यंत प्रामाणिक आणि थेट अशा शैलीचे आहेत. अशा प्रकारचे मुख्य पद हे पार्टीच्या अतिरिक्त सौम्यतेवर दबाव आणतं. आणि दुसरं कारण म्हणजे सामाजिक आणि राजकीय समतोल. मराठा आरक्षणाच्या दीर्घ लढ्याच्या पार्श्वभूमीवर मराठा नेतृत्वाला प्राधान्य देणं हे रणनीतिक दृष्टीनं महत्त्वाचं आहे. मात्र ओबीसी नेता म्हणून आव्हाड यांचा वापर करून राज्यातील आरक्षण चढाओढ उपलब्ध करून देण्यासाठी पवारांनी विचार केला असावा. प्रदेशाध्यक्ष पदासाठी आस लावून बसलेले तिसरे नेते म्हणजे राजेश टोपे. राजेश टोपे हे मराठवाड्यातील एक प्रभावशाली नेते आहेत. त्यांनी आरोग्य मंत्री म्हणून कोविडच्या काळात उल्लेखनीय कार्य केले. त्यांच्या नेतृत्वाखालील मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना दिली आहे. पण असं असतानाही शरद पवारांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी का नाहीये दिली, त्याचं पहिलंच कारण असू शकतं ते म्हणजे विधानसभेतील सदस्यत्वाचा अभाव. राजेश टोपे हे सध्या महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य नाहीयेत आणि प्रदेशाध्यक्ष पदासाठी विधानसभेतील सदस्यत्व आवश्यक मानलं जातं. दुसरं कारण म्हणजे पश्चिम महाराष्ट्राशी संबंधांचा अभाव. पार्टीची मुख्य संघटनात्मक ताकद पश्चिम महाराष्ट्रात आहे. राजेश टोपे मराठवाड्यातून येतात, ज्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांशी त्यांचे संबंध मर्यादित असू शकतात. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे प्रदेशाध्यक्ष पदासाठी मुंबई आणि पुणे येथे नियमित सक्रियता आवश्यक आहे. राजेश टोपे यांना मराठवाड्यातून येणं आणि तिथंच सक्रिय राहणं, शिवाय मुंबई आणि पुणे येथे नियमित येणं कठीण होऊ शकतं. राजेश टोपे हे एक सक्षम आणि निष्ठावान नेते आहेत. पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांचं नाव चर्चेत पण होतं, पण याच काही कारणांमुळे त्यांना या पदावर नियुक्ती मिळालेली नाहीये. पण मराठवाड्यातील जिल्ह्यांची जबाबदारी देऊन त्यांना महत्त्वपूर्ण भूमिका दिली गेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदेच का? शिंदे हे संघटनक्षम, वफादार आणि अनुभव समृद्ध नेता आहेत. चार वेळा विधायक, माजी मंत्री व मतदारांमध्ये मान्यता असणारे, शिवाय दोन हजार बावीसच्या पक्ष विभाजनात शरद पवारांच्या बाजूने ते भक्कमपणे उभे राहिलेत. त्यामुळे त्यांच्या निष्ठा आणि लॉयल्टीची परीक्षा ते कधीच उत्तीर्ण झालेत. त्यांच्या नेमणुकीने पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय आधाराला परत स्थैर्य लाभलंय. विशेष करून सातारा आणि कोरेगाव परिसरात अशा महत्त्वाच्या वेळेस शरद पवारांनी कार्यक्षम आणि धोकेदाखल पण सामर्थ्यवान नेता याकडे वळता घराणेशाहीपेक्षा संघटन शक्ती महत्त्वाची ठरवली. या निर्णयामुळे स्पष्ट धोका उभा राहतो. पारंपरिक गटांना वेदना होणार, विरोधी गट पुनरुज्ज्वलित होणार आणि पक्षाच्या धोरणात्मक दिशा बदलण्याची तयारीमधील ताण वाढणार. मात्र तरीही शरद पवारांनी स्पष्ट केलं की जो कामाला मजबूत, वफादार आणि सुसंगत नेतृत्व दर्शवेल त्याला प्राथमिकता, असा संदेश आता शरद पवारांनी उभा केलेला नव्या मोहऱ्यातून दिसतोय. पण एक गोष्ट मात्र नक्की, शरद पवारांनी शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड करून मोठे राजकीय बदल घडवले आणि याचं फळ येत्या निवडणुकीत पण दिसून येईल अशा देखील चर्चा आता आहेतच. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? शशिकांत शिंदेंमुळे कोणती राजकीय समीकरणं बदलतील की नाराज नेत्यांमुळे अजून एक मोठा भूकंप शरद पवारांच्या पक्षात येईल? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.